नमस्कार, या नॉलेजच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, TET application संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर TET मध्ये तुम्हाला माध्यम कोणता निवडता येतं आणि TET मध्ये तुम्हाला हिंदी भाषा घेता येते किंवा नाही, किंवा जर हिंदी भाषा घेतली, हिंदी माध्यम घेतलं तर पुढे नोकरीला आम्हाला प्रॉब्लेम येईल, किंवा या ठिकाणी जो पुढचा पेपर आहे किंवा इतर जे विषय असतात ते कोणत्या माध्यमातून येतात, या संदर्भामध्ये तुमचे भरपूर या ठिकाणी प्रश्न आहेत, भरपूर तुमचे संभ्रम या ठिकाणी आहेत. आता याबद्दल बघा, ज्यावेळेस तुमचं ॲप्लिकेशन सुरू झालं होतं तर त्याच वेळी म्हणजे 9 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ, एक सेशन घेतलेला होता आणि त्या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलेलं होतं की या ठिकाणी तुम्ही हिंदी माध्यम घेऊ शकता आणि हिंदी माध्यम जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला हिंदी भाषा या ठिकाणी घेता येते. बघा, हा चार्ट मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलेला होता, दाखवलेला होता आणि यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की हिंदी माध्यम तुम्ही जर निवडलं तर पहिली भाषा तुमची हिंदी असणार आहे आणि दुसरी भाषा तुमची इंग्रजी किंवा मराठी असणार आहे. बाकीचे जे सगळे पेपर असणार आहेत ते मराठी इंग्रजी किंवा मराठी इंग्रजी या दोन भाषेमधून असतील. म्हणजे तुमचा बालमानसशास्त्र असेल, तुमचा गणित विज्ञान असेल किंवा तुमचा सामाजिक शास्त्र असेल, कुठलाही विषय तुमचा 6वी ते 8वीचा असेल किंवा पहिली ते 5वीचा असेल, तर हे चार्ट मी तुम्हाला त्या लाईव्ह सेशनला दाखवलेले होते. बऱ्याच जणांनी या ठिकाणी माझ्यावरती विश्वास ठेवून आपली माध्यम जे आहे ते हिंदी निवडलं आणि मग ते हिंदी भाषा आणि मराठी भाषा आता या माध्यमातून TET परीक्षा देऊ शकतात. आता ठिकाणी बऱ्याच जणांनी या ठिकाणी शंका घेतली किंवा या ठिकाणी सर सांगताय ते कदाचित चुकीचं असू शकतं, किंवा या ठिकाणी जर समजा आम्ही हिंदी माध्यम घेतलं तर मग आमचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून झाले, मराठी माध्यमातून झाले, मग आम्हाला या ठिकाणी नोकरी मिळणार नाही. तर त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की TET परीक्षा असेल किंवा CTET परीक्षा असेल तर या परीक्षा फक्त पात्रता परीक्षा असतात आणि पात्रता परीक्षा या माध्यमावर कुठलाही या ठिकाणी ऑब्जेक्शन नसतं, तुम्ही कोणत्याही माध्यमातून ती परीक्षा देऊ शकता. कारण या ठिकाणी जर तुम्हाला CTET परीक्षा तुम्ही इंग्रजी किंवा हिंदी माध्यमातून देता ते महाराष्ट्रामध्ये चालते, मग आपली TET साठी तर माध्यम या ठिकाणी दिलेलीच आहेत ना, तुम्ही कुठल्याही माध्यमातून परीक्षा द्या. मग या ठिकाणी जर तसं जर नसतं की या ठिकाणी तुम्ही हिंदी माध्यमातून जर परीक्षा दिली तर या ठिकाणी चालणार नाही, तर मग हे माध्यमच नसते, कारण आपण मग महाराष्ट्रीयन आहोत, फक्त मराठी माध्यमच एक चाललं असतं. आणि त्यावेळेस बऱ्याच जण या ठिकाणी थोडंसं दुर्लक्ष करून आपलं मराठी माध्यम निवडलं आणि या ठिकाणी मग आता त्या भाषेमध्ये कुठलाही बदल करता येत नाही. बघा, मी त्याच दिवशी या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता आणि त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारच्या भाषा निवडू शकता, तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. बघा, या ठिकाणी 9 दिवसापूर्वी हा व्हिडिओ मी टाकलेला होता किंवा जे सेशन आहे तो घेतला तर 9 दिवस पूर्वी या ठिकाणी 9 डेज ॲगो या ठिकाणी हा व्हिडिओ मी किंवा जो सेशन आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं. बऱ्याच जणांनी या ठिकाणी त्याच्यावरती विश्वास ठेवून आपली भाषा या ठिकाणी हिंदी निवडली. आता मग काहींनी विश्वास न ठेवता काय केलं, मराठी माध्यम निवडलं आणि मराठी माध्यम निवडल्यानंतर आता यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. हा बदल या ठिकाणी जर करेक्शनचं दिलं, कारण पाठीमागे तर करेक्शनचं अशी कुठलीही सुविधा दिली नव्हती, जर करेक्शनची सुविधा दिली आवेदनपत्रामध्ये किंवा या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तर त्यावेळेस तुम्हाला ते बदल करता येईल, परंतु जर करेक्शन नाही दिलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. आता यामध्ये बघा ही विषय आराखडा या ठिकाणी दिलेला आहे आणि तुम्ही जर यावरती गेला तर या ठिकाणी तुमच्या समोर हा चार्ट दिसतो, जो चार्ट मी तुम्हाला 9 दिवसापूर्वी दाखवलेला होता. हा चार्ट आहे, हा चार्ट तुम्हाला मी दाखवलेला होता आणि या चार्टमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की कशा प्रकारचं स्वरूप असतं, कोणत्या भाषेतून कोणते प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातात, तुमचं माध्यम कोणतं असेल, माध्यम असेल त्या ठिकाणी पहिली भाषा दुसरी भाषा कोणती असेल, तुम्हाला कोणती भाषा घेता येते. परंतु बऱ्याच जणांच्या ठिकाणी हे प्रश्न असतात की जर समजा आम्ही मराठी माध्यम सोडून हिंदी माध्यम घेतलं तर आम्हाला नोकरी मिळणार नाही. तर लक्षात ठेवा, 2021ला पण मी ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की आपण हिंदी माध्यम घेऊन हिंदी भाषा ही घेऊ शकतो आणि इंग्रजी भाषा आपल्याला स्किप करता येते. आता ठिकाणी स्किप का करायची तर लक्षात ठेवा, इंग्रजी भाषा बऱ्याच जणांना जमत नाही. म्हणजे समजा 30 पैकी जर तुमचा जर स्कोअर त्या ठिकाणी 18 किंवा 19 येत असेल आणि जर 30 तुम्ही हिंदी भाषा ठेवून जर तुमचा स्कोअर या ठिकाणी 21 किंवा 22 होत असेल, ठीक आहे, म्हणजे 2 मार्काचा जर गॅप पडला तरी समजा जे मुलं समजा 2 किंवा 3 मार्काने फेल होतात, मग त्या मुलांना या ठिकाणी हिंदीमुळे फायदा होणार आहे. आणि तुम्ही हिंदी भाषेतून पास झाला की इंग्रजी भाषेतून पास झाला याला महत्त्व नसतं, तुम्ही TET किंवा CTET pass आहेत ना एवढंच या ठिकाणी बघितलं जातं आणि तुमचं फायनल जे सिलेक्शन असतं ते त्या टेटच्या मार्कावरती असतं. त्यामुळे तुम्ही इंग्रजी भाषा घेऊन परीक्षा पास झाला TET म्हणून तुम्हाला टेटसाठी कुठलाही प्रकारचं ते सवलत दिली जाईल मार्कामध्ये किंवा ठिकाणी त्याचा फायदा होईल अशा ठिकाणी कधीही होत नाही, कधीही केलं जात नाही. त्यामुळे पण लक्षात ठेवा, CTET आपण हिंदी किंवा इंग्रजी माध्यमातून देतो तर ती परीक्षा महाराष्ट्रामध्ये चालते आणि मग महाराष्ट्राने TET परीक्षा जी घेतली जी हिंदी माध्यमातूनही आपण देण्यासाठी त्यांनी चान्स दिलेला आहे, मग ते आपण परीक्षा का फक्त मराठी माध्यमातून द्यायची हा एक प्रश्न मी बऱ्याच जणांना विचारतो. कारण बरेच जण या ठिकाणी उलट मला सवाल करतात की सर जर आम्ही हिंदी माध्यम घेतलं, हिंदी भाषा आम्ही ठेवली तर आम्हाला पुढे निवडीला काय प्रॉब्लेम येईल का? तर लक्षात ठेवा, तुमच्या मनामध्ये एक प्रकारचे आपण ते म्हणतो एक आफूची गोळी किंवा एक तुमच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण केला जातो की कंपल्सरी आपल्याला मराठी आणि इंग्रजी ही भाषा घ्यावीच लागते. लक्षात ठेवा, यावेळेस मी त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच पण सांगितलं, त्यासाठी मी एक लाईव्ह सेशन पण घेतला की बाबांनो तुम्हाला इंग्रजी भाषा जर घ्यायची नसेल तर तुम्ही हिंदी भाषा ठेवू शकता, हिंदी माध्यम ठेवू शकता. आणि त्यावेळेस तुम्हाला मी हा चार्ट पण दाखवलेला होता, कारण हा चार्ट पा माझ्याकडे 2021 पासून आहे, 21-20 पासून सुद्धा आहे, 20ला सुद्धा मी गाईड केलेलं होतं आणि करतोय, CTET मध्ये गाईड करतो. CTET मध्ये तुम्हाला कुठली भाषा घ्यायची कुठली भाषा घ्यायची नाही हे तुम्हाला मी सांगतो, कारण ज्या भाषेमध्ये तुम्हाला फायदा होत असेल ते या ठिकाणी तुमच्यासाठी बेटर असतं आणि आपल्यासाठी जे बेटर असतं तर त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होतो. कारण या ठिकाणी तुम्ही 1 किंवा 2 मार्कांनी ज्यावेळेस नापास होता त्यावेळेस तुमचं दुःख खूप असतं आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या चॅनलवरती तुम्हाला कधीही चुकीची माहिती दिली जात नाही, तुमच्या फायद्याची जी माहिती असते तर तीच दिली जाते. आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही TET CTET कुठल्याही माध्यमातून उत्तीर्ण झालेला असाल त्याचा कुठलाही तुम्हाला विचार हा तुमच्या निवडीसाठी केला जात नाही. फक्त तुम्ही परीक्षा पास होणं, तुम्ही परीक्षा पात्र करणं गरजेचं असतं. बाकी या ठिकाणी तुमचं माध्यम काय आहे, तुम्ही कोणत्या विषयातून पास झाला याचा काही विचार केला जात नाही. त्यामुळे तुम्ही जर अजून TETचा फॉर्म भरलेला नसेल तर TETचा फॉर्म भरत असताना माध्यम तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. कारण तुम्हाला मी आत्ता सांगितलं की या ठिकाणी हे या ठिकाणी TETच्या वेबसाईटला पण दिलेलं आहे माध्यम. या ठिकाणी तुमचं बघा की जर तुमचं मराठी माध्यम असेल तर संकेतांक 101 असतो, भाषा पहिली मराठी येणार आहे, पण दुसरी भाषा इंग्रजी. म्हणजे तुम्ही जर मराठी माध्यम निवडलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तिसऱ्या भाषेचा चान्स पण दिलेला नाही. आता का नाही दिला या ठिकाणी, म्हणजे ते करायची गरजच नव्हती, परंतु या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तर इतर विषय तुमचे मराठी इंग्रजी मराठी इंग्रजीमधून येतात. आणि जर तुम्ही हिंदी माध्यम निवडलं, लक्षात ठेवा माध्यम हिंदी म्हणून घाबरण्याची गरज नाही. हिंदी माध्यम निवडलं म्हणजे तुमची पहिली भाषा पहा हिंदी येते, दुसरी भाषा तुम्ही इंग्रजी किंवा मराठी यापैकी ऑप्शन चूज करू शकता, इथं चान्स आहे. आणि इतर जे काही विषय आहेत तुमचे बालमानसशास्त्र असेल, गणित असेल, परिसर अभ्यास, हे तुमचे मराठी व इंग्रजी, मराठी व इंग्रजी, मराठी व इंग्रजी या भाषेतून विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला या तीन विषयांचा काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे तुमचे जर तुम्ही मराठी भाषा निवडली तर चार विषय तुमचे हे मराठी इंग्रजीमधून असणार आहेत, मराठी भाषा मराठीमधून असेल आणि या ठिकाणी हिंदी भाषा हिंदीमधून असेल. म्हणजे फक्त 30 प्रश्न तुमचे हिंदी भाषेतून, बाकीचे सगळे प्रश्न या ठिकाणी तुम्ही मराठीमधून आणि इंग्रजीमधून असणार आहेत. पेपर 2ला सुद्धा या ठिकाणी तसंच दिलेलं आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं, माध्यम तुमचं मराठी असेल, इंग्रजी, उर्दू, बंगाली, हिंदी, सिंधी, गुजराती, कन्नड, तेलुगू या माध्यमातून ही परीक्षा कंडक्ट केली जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला हिंदी माध्यम घेण्यासाठी काही अडचण नाही, कुठेही तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येणार नाही. तर लक्षात ठेवा, बरेच जण 2021ला हिंदी माध्यम घेऊन TET उत्तीर्ण आहेत आणि जॉबला सुद्धा लागलेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहा TETच्या पोर्टलला विषय आराखडा आलेला आहे आणि जो या ठिकाणी मी 9 दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलेला होता आणि तोच आराखडा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या मनातील संभ्रम अजूनही ज्यांच्या मनामध्ये येत होता तो दूर होईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि तुम्ही हिंदी माध्यम ठेवा किंवा इंग्रजी माध्यम किंवा मराठी माध्यम ठेवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता सर्वस्वी तुमचा या ठिकाणी निर्णय असेल, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. इंग्रजी माध्यमातून तुम्ही परीक्षा पास झाला म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला कुठलाही सवलत एक्स्ट्रा दिली जात नाही, हेही लक्षात ठेवा आणि तुम्ही त्याप्रमाणे आपला फॉर्म भरा आणि TETचा आणि CTETचा अभ्यास चालू ठेवा. तेव्हा भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.